नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, आपण आता आपला जो फार्म आहे ह्या साईडला तुम्ही बघताय, असा पूर्ण असा आपला आंब्यातला बागेतला फार्म आहे, तर त्या ठिकाणी आपण आलो आहे. आणि कोंबड्यांना एक संध्याकाळचे वाजले साडेचार, तर आपण पूर्ण फिडिंग वगैरे करून घेतलं यांना. ठीक आहे. तर फिडिंग केल्यानंतर पण जो वेस्टेज असतो दाना, तो पक्षी मातीवर पडलेला तो खात असतो. ठीक आहे. आता आपण काय केलं की भांडी आपण आता इकडे जी आपली आहेत तर ही भांडी आपल्याला काय करायची आहेत, तर आता आपल्याला ह्या ठिकाणी अशा आपण झाडाच्या ज्या फांद्या आहेत तर त्या फांद्यांना आपण अडकवायला आता सुरुवात करायची. कारण काय होतं, पक्षी एकाच ठिकाणी मग त्याला त्या पद्धतीने सवय लागते आणि मग पक्षी काय करतो की त्याच ठिकाणी खाद्याची वाट बघत असतो. तर आता आपण काय करणार की ह्या पद्धतीने लावायचे भांडे, म्हणजे सावलीसुद्धा राहतात आणि व्यवस्थित राहतात. ठीक आहे. आणि वेस्टेजही कमी प्रमाणात करतात, कारण कसं असतं की उंचावर असलं ना की त्या पद्धतीने पक्षी व्यवस्थित असा खातो. ठीक आहे. तर पूर्ण प्रॉपर अशा गोष्टी झालेल्या आहेत. इकडे आता आपल्याला स्प्रिंकलर लावायचे आहेत, म्हणजे काय होईल की गवत वगैरे प्रॉपर असं होणार आहे या हिशोबाने. तर तुम्ही बाग बघू शकता. इथे भरपूर मोठं स्वप्न आहे मित्रांनो माझं की हजार दोन हजार तरी कोंबड्या इथे राहिल्या पाहिजेत. पण काय होतं, मी सतत माझे दौरे इकडे तिकडे चालू असतात, त्याच्यामुळं प्रॉपर लक्ष देता येत नाही आहे. आणि त्याच्यामुळं कसं होतं की माणसाच्या भरोशात आपण हा व्यवसाय करू शकत नाही, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतो. म्हणजे माझं स्वप्न जे आहे ते स्वप्न तसंच राहतं, ते प्रॉपर होत नाही. कधीतरी आयुष्यामध्ये स्वप्न आहे माझं की इथे खूप मोठं म्हणजे दोन हजार अडीच हजार कोंबड्या ज्या काय होतील ते आपल्याला करायचं आहे. होतं आहे बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी. ठीक आहे. तर आता ह्या पद्धतीने आपल्या पूर्ण अशा कोंबड्या आणि फिडिंग केलं. ठीक आहे. बाकीचं जर आपल्याला जर झालंच वाढवायचं झालं तर कंटिन्यू पुढे त्या साईडला आपल्याला शेड तयार करता येऊ शकतो. तर आपल्या कोंबड्यांनी पिल्लं काढल्यात. ॲक्च्युली काय झालं की कोंबड्यांचे व्हिडिओ नाही करता आले मला की पिल्लं निघालेत तर ते व्हिडिओ नाही करता आले, कारण मी तेव्हा बाहेर होतो. आणि मग माणसांनी पिल्लं काढली आणि ती कोंबड्याखाली सोडली. तर एक जवळपास शंभरच्या आसपास पिल्लं इकडे निघालेत. आणि ही पिल्लं काय केलेत आपण, तर दोन कोंबड्या आहेत, त्या दोन कोंबड्याखाली पिल्लं ठेवलेत, त्यांना खायला पिसटं ठेवलं आहे आणि तूस वगैरे आपण ठेवला आहे. पण इथे बघा मी एकदा फवारणीचं दाखवलं होतं तर त्या पद्धतीने. आणि इकडे आपण काय केलं की लाईट वगैरे लावल्यात, म्हणजे काय होतं की पक्षाला हीट भेटते प्रॉपर अशी. ठीक आहे. आता एक पिल्लू तिकडे मेलेलं दिसतंय. तर कोंबड्या काय करतात की तूस वगैरे पूर्ण उकरतात, त्याच्यामुळं इथे किती तुम्ही तूस ठेवा काय ठेवा, कोंबड्या इथे ठेवणारच नाहीत. ठीक आहे. आता काय होतं की इकडे आपण पिसटं ठेवलं आहे, पाणी ठेवलं आहे आणि दोन कोंबड्यामागे आपण पिल्लं ठेवलेत, तर दोन्ही कोंबड्या एकमेकींची पिल्लं सांभाळत आहेत. ठीक आहे, तर असे प्रयोग आपण करत असतो. तर तुम्हालाही वाटतंय की तुमच्या कोंबड्या ज्या एकमेकाला मारत नसतील किंवा सर्व कोंबड्यांची पिल्लं एकाच ठिकाणी तुम्हाला ठेवायची असेल, तुम्ही रात्री वगैरे ठेवू शकता. ठीक आहे, तर ह्या आयडिया खूप चांगल्या असतात. म्हणजे काय होतं की लाईट गेलीच तर पक्षी काय करतो की जी कोंबडी आहे ती आपल्या पिल्लांना पोटाखाली घेते, ऊब द्यायचं काम करते. बाकी इतर वेळेस तुम्ही इथे ह्या पद्धतीने बल्ब लावलेत तर तुम्हाला प्रॉब्लेम कुठलाच येत नसतो. ठीक आहे, तर या पद्धतीने पूर्ण असं नियोजन आहे. जसे जसे पिल्लं निघतात त्या पद्धतीने आता इथे बघा, तर कोंबडी खायला वगैरे प्यायला वगैरे शिकवते त्या पद्धतीने. ठीक आहे, आता आपला हा जो ब्रूडर आहे हाही खालीच आहे, तेही खालीच आहे. कारण काय होतं, पिल्लं निघतात पण ती पिल्लं प्रॉपर पद्धतीने राहत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे काय होतं की जशी पिल्लं निघाली लगेच त्यांची ऑर्डर असते आणि एवढी ऑर्डर आपण कंप्लीट करू शकत नाही सध्याच्या कंडिशनला. ठीक आहे, तर हा पूर्ण असा आपला पॅरेंट्स जो स्टेप बाय स्टेप आता भरपूर असं आतमध्ये, कारण आयतं खायला मिळतं, कुठेही वेस्टेज नाही आहे, काय नाही आहे, सगळं आयतं खायला मिळतं. त्याच्यामुळे काय होतं की पक्षी त्याला सवय लागलेली असते की ह्या टायमिंगला मला फीड भेटणार आहे, त्या टायमिंगला फीड भेटणार आहे. ठीक आहे, तर आता आतमध्ये जो लिटर आहे तोही आपल्याला परत चेंज करायला लागेल, वरचा वरचा पूर्ण काढून घ्यायला लागेल. ठीक आहे, त्या पद्धतीने आतमध्ये कोंबड्या बसतात. तिकडे ती ब्लॅक कलरची जी पूर्ण ब्लॅक जी कोंबडी होती आपली, तर ही कोंबडी आता खूड झालेली आहे. हे बघा फुल, हे बघा किती मोठी कोंबडी वाटते, कारण हिची पिसं पूर्ण उलटी आहेत त्या हिशोबाने आणि ती खूड झालेली आहे. आणि डब्यामध्ये बघत असाल तर आता भरपूर अजून सुद्धा भरपूर अशा खूड आहेत. ठीक आहे, आता बाकीच्या पुन्हा आता कोंबड्या अंड बसवायला लागतील, कारण कसं आहे मी असलो तरच बसवतो, नाही तर माणसं बसवायला बघत नाही. तर बघा ती कोंबडी पुन्हा तिथे जाऊन ना ब्लॅक कोंबडी जाऊन बसली. तर या पद्धतीने हे करायचं आहे. आता तुम्ही माझ्या जे जे फार्म आहेत त्या प्रत्येक फार्मवर आपण ह्या पद्धतीने स्ट्रक्चर तयार करतोय बसण्यासाठी आणि पाईप आहेत, त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल स्वच्छ एकदम पाईप आहेत, कुठे तुम्हाला अशी घाण दिसत नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला घाण दिसते का कुठेच, कुठल्याच फार्म याच्यावर नाही आहे. आणि असं पण नाही की हे आपण यामध्ये आता बघत असाल खाली तर पूर्ण घाण जी खालीच राहते, तर या पद्धतीने पूर्ण हे गोष्टी केलेल्या आहेत. ठीक आहे, तर इकडे बघत असाल तर इकडे स्वच्छता करण्यासाठी आपण काय केलं आहे की इकडे असा गॅप ठेवला आहे, म्हणजे याच्यातून गॅपमधून आपण घुसून आपण काय करू शकतो की आतली स्वच्छता वगैरे करू शकतो. तर ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण गोष्टी अशा आपण इकडे करत असतो. ठीक आहे, बघू शकता पूर्ण अशा कोंबड्या. तर स्वप्न आहे प्रत्यक्षात आणायचं आहे, पण त्यासाठी माझं मॅनेजमेंट बदलायला लागणार आहे. मला बाहेरचे दौरे बंद करायला लागणार आहेत, व्हिजिट बंद करायला लागणार आहेत, तेव्हा कुठेतरी होणार आहेत. किंवा असा एखादा व्यक्ती जो भेटेल जो प्रॉपर ह्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकतो, अशा आपल्याला पूर्ण अशा गोष्टी करायच्या आहेत. कारण काय झालं मित्रांनो, बघत असाल खरंच एकदम म्हणजे नजर लागेल असा फार्म आहे. सावलीची कमतरता नाही आहे, गवताची कमतरता नाही आहे, ठीक आहे, व्यवस्थित सगळ्या गोष्टी आहेत. जागेची नाही आहे, कंपाऊंडची नाही आहे, काहीच अशा गोष्टी अशा नाही आहेत का ज्या इथे नाही आहेत. प्रॉपर सगळ्या गोष्टी आहेत. फक्त एवढंच आहे की माणसं नाही आहेत. म्हणजे ज्या हिशोबाने माणसाने लक्ष दिलं पाहिजे त्या हिशोबाने. याच्या आधी एक आपण भैया ठेवला होता, तर तो रोज अंडी स्वतःच खायचा, म्हणजे चार चार पाच पाच दिवस, म्हणजे जे प्रोडक्शन निघेल त्या हिशोबाने. तर एकदा दोनदा त्याला पकडलं होतं, माझा त्याला काढून टाकलं. त्या ठिकाणी आता दुसरा व्यक्ती आला आहे देवी सिंग म्हणून, त्याला आपण ठेवलं आहे, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण अशा गोष्टी होतात, तर त्या होऊ नये यासाठी कॅमेरे वगैरे पण लावले, सगळ्या लावले. पण शेवटी कसं आहे की पूर्ण दिवस आपण त्याकडे लक्ष देऊ शकत नाही आहे. चोवीस तास आपण कॅमेरा ऑन करू शकत नाही आहेत आपल्या मोबाईलवर, त्याच्यामुळं बऱ्याच वेळा काही गोष्टी आपल्यातून मिस होतात. तर ह्या पद्धतीने पूर्ण असं नियोजन आहे. तर नक्की ह्या पद्धतीने तुम्हाला कुक्कुटपालन करायचं असेल तर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कारण खूप मेहनत लागते वेळच्या वेळी येऊन कंटेंट म्हणजे व्हिडिओज तयार करायचं, आपले जे काही गोष्टी चालतात ते तुमच्यापर्यंत पोचवायच्या, ह्या सर्व आपल्याला गोष्टी कराव्या लागतात.